नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आता 2-3 दिवसापासून प्रश्न पडला आहे की नक्की आपल्या महाराष्ट्रात, म्हणजे जिकडे आपण बोलतो छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र आहे, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवलं की आपल्या बहिणींवरती किंवा बहिणींसोबत कसं वागलं पाहिजे, आपल्या आईसोबत कसं वागलं पाहिजे, किंवा आपल्या घरात ज्या काही महिला असतील, आपल्या आजूबाजूला ज्या काही महिला असतील त्यांच्यासोबत आपण कसा व्यवहार केला पाहिजे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज एवढे निष्ठावंत होते की जे मुघल होते त्यांच्या पण कधी आया बहिणींवरती त्यांनी कधी हात उचलला नव्हता, ना त्यांना कधी मारलेला, ना त्यांचा छळ केलेला. आपले मावळे असू दे, कोणी असू दे, ही शिकवण आपण घेतो आपल्या महाराष्ट्रामध्ये. आपण मराठी लोक किंवा अमराठी जे लोक छत्रपती शिवाजी महाराजांना मानतात, पण काही असे परप्रांतीय लोंढे जे आपल्या महाराष्ट्रात येतात आणि आपल्या मराठी मुलींवरती अत्याचार करतात. हे मी नक्की काय बोलतोय मला माहिती आहे की तुम्हाला ही गोष्ट अजूनपर्यंत पोहोचली नसेल, कारण की खूप न्यूज मीडिया ही अजूनपर्यंत न्यूज चालवलेली नाही आहे. म्हणजे काही न्यूज मीडियावरती चालू आहे न्यूज. मला असं वाटतं की जे मोठे मोठे यूट्यूब चॅनल आहे, जसे बोलभिडू झालं है ना, ह्यांनी या गोष्टीवरती बोललं पाहिजे, कारण की मी त्यांचे व्हिडिओज बघतो, मी त्यांना सबस्क्राईब पण करून ठेवलं आहे. पण काही गोष्टी अशा आहेत की म्हणजे ते फक्त असंच व्हिडिओ बनवतात जिकडे त्यांना व्ह्यूज येतात. अहमदाबादचं सिच्युएशन झालं, वैष्णवी हगवणे केस झालं, अशा किंवा राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र येतील, अशा टॉपिकवर त्यांना व्ह्यूज भेटतात, लोकं माहिती की ते थंबनेल बघून बघतील. पण अशा मुद्द्यांवरती ते व्हिडिओ का नाही बनवत जिकडे आपल्या महिलांचा छळ होतोय आणि ते कुठेतरी दाबण्यात जाते. म्हणजे मी तुम्हाला नक्की सांगतो की नक्की काय घडलं आपल्या महाराष्ट्रामध्ये जे आपल्याला माहितीच नाही आहे. ही गोष्ट आहे पुण्याची. पुण्यामध्ये 8 तारखेला रिम कॉलेज करून आहे ते कॉलेज, त्या कॉलेजमध्ये जो चेअरमॅन आहे Suraj Sharma, पहिली गोष्ट तर ती कॉलेज जे आहे ते फ्रॉड आहे असं काहीतरी सांगण्यात आलेलं, फक्त ते मुलींचं छळ करण्यासाठी ते कॉलेज चालू केलं. चेअरमॅन जो आहे त्या कॉलेजचा Suraj Sharma, हा काय करायचा नक्की, म्हणजे मला बोलताना पण कसं वाटतं, एवढा राग येतोय. शिवाय त्याच्या अशी नीच जातीची ती पोरं आहेत, त्यांनी काय केलं असेल, परप्रांतीय लोंढे जे आपल्याकडे येतात आणि आपल्या मुंबईमध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये दादागिरी करतात आपल्यावरती, आपल्या मराठी मुलींवरती. मी हे जे मी बोलतो ना माझ्या व्हिडिओमध्ये की बाहेरचे येऊन दादागिरी करतात, तर ही अशीच लोक आहेत. नक्की काय घडलं तर ह्यांनी काय केलं की 8 तारखेला हा नेहमी मुलींना ना जे तिकडच्या काम करणाऱ्या मुली असतात त्यांना ना तो आउटिंगला घेऊन जायचा, हे आपण बोलतो ना ट्रिप टाईप, तसं तो घेऊन जायचा. आणि तिकडे काय करायचा की मुलींना नशे करायला लावायचा है ना, अंमली पदार्थ त्यांना सेवन करायला लावायचा, जसं गांजा झालं, सिगरेट झालं, असं सगळं सेवन करायला लावायचं. आणि मग ते नशेमध्ये आले की त्यांच्यासोबत गैरव्यवहार करायचा, त्यांना स्विमिंग पूलमध्ये फेकायचा, त्यांचे व्हिडिओज काढायचा, त्यांचे फोटोज काढायचा त्यांच्यासोबत, म्हणजे एकूण एक त्यांचा छळ काढायचा, अंगिक छळ करायचा त्यांचा. म्हणजे आपण बोलतो की आमच्या महाराष्ट्रात सगळ्या मुली सेफ आहेत, म्हणजे ती आमची एक बहीण आहे, तिच्यासोबत भलं जरा तिने आवाज उचलला, आमची मराठी मुलीने आवाज उचलला तेव्हा कुठे ती विषय आता पुढे आलाय. पण तरी पण तो अजून खूप लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम हे आपलं काम आहे, यूट्यूबरांचं काम आहे, किंवा जी लोकं बघतात त्यांचं काम आहे.
म्हणजे नक्की झालं काय पुढे की त्या 8 तारखेला त्यांनी आउटिंगला सगळ्यांना नेण्याचा प्रयत्न केला. तर एक prajakta नावाची मराठी मुलगी होती, तिने त्याला नकार दिला. का नकार दिला? कारण की तो छळ करायचा. त्यांनी कित्येकदा ती आपली जी मराठी मुलगी होती तिला त्यांनी बोलायचा की तू खूप छान दिसतेस, तू स्वतःला कशी कॅरी करतेस, हे सगळं त्याचं वाक्य होतं. हा भडवा ड्रेसिंग सेन्सवरती किंवा तिला जज करायला, तिला टच करायचा. तिने ती एकदा मुलाखतमध्ये बोलली पण की मला जेव्हा मी पंजाबी सूट घालायची तेव्हा त्यांनी माझी ओढणी ओढणी खेचली. असे सगळं दृश्य त्या कॉलेजमध्ये, जे कॉलेज आपण बोलतो शिक्षणघर, त्या कॉलेजमध्ये असं सगळ्या गोष्टी व्हायच्या. ते पण आपल्या पुण्यामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या बहिणींसोबत ही गोष्ट होते आणि आपल्यापर्यंत अजून ती गोष्ट पोचली नाही आहे. हे दुर्दैव आहे आपलं. त्यानंतर मग त्या मुलीने आवाज उठवला, मग ती पोलिसांकडे तक्रार करायला गेली तर पोलिसांनी काय सेटलमेंट करून घेतली, पोलिसांनी त्याची तक्रारच घेतली नाही. आणि मग ते Suraj Sharma आणि काही लोकं तिच्यापर्यंत सेटलमेंट करायला नेलं, असं काहीतरी गोष्ट घडली. पण ती आपली मराठी मुलगी हटली नाही. ती कुठे गेली? मराठी माणसाचा हक्काचा जो पक्ष आहे माझ्या हिशोबाने आता तरी, म्हणजे मी कोणत्या पक्षात नाही, पण आत्ता मराठी माणसाचा हक्काचा जर कोणी असेल किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणता परप्रांतीय असेल जर त्यासोबत वाईट असेल तर हक्काचा पक्ष म्हणजे मनसे. एक असं मुलींचं काय आठवलं किंवा राजसाहेबांचं आठवतं की जे असे मुलींवरती प्रयत्न करतात काही करायचा, त्यांचे हातपाय तोडून ठेवलं पाहिजे, असा ते डायलॉग आठवतो मला राजसाहेबांचा. तर ती बरोबर मनसेकडे गेली, मनसे पक्षाकडे गेली. तर तिकडचे जे नेते होते त्यांनी जाऊन तिकडे त्या Suraj Sharmaला शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना अडवायसाठी, त्या मनसेच्या कार्यकर्त्याला अडवायसाठी तिकडे पोलीस बंदोबस्त होता की Suraj Sharmaला वाचून ठेवू आपण. अशा नीच जातीच्या लोकांना तुम्ही प्रोटेक्शन देता ते. मी तिकडे तो व्हिडिओ बघितला, तिकडे पोलीस उभे आहेत, तिकडे त्याला मनसेच्या कार्यकर्त्यांना मारायला गुंडे उभे आहेत. म्हणजे एवढी परिस्थिती आपल्या आपल्या महाराष्ट्रात होते, ते पण हे बाहेरचे लोक येऊन करतात. आपल्या बहिणींना, आपल्या आयांवरती हे लोक हात उचलतात. ते बघा, आपल्यापर्यंत जोपर्यंत आपल्या घरापर्यंत येत नाही तोपर्यंत आवाज नाही उचलायचा असं नसतं. ह्या महाराष्ट्रात जी कोणी मुलगी राहते ती आपली मराठी मुलगी आहे, ती आपली महाराष्ट्रातली मुलगी आहे आणि त्यासाठी आपल्याला आवाज उठवायलाच हवा. ती आपल्या बहिणीसारखी आहे, ती आपली आई असू शकते, ती आपली बहीण असू शकते. आज आता आणि असं नाही आहे की ती एकटी मुलगी होती prajakta, अशा खूप मुली होत्या. ती स्वतः ती जी आपली मराठी बहीण आहे prajakta, ती स्वतः बोललेली की अशा खूप मुली आहेत पण ते घाबरायच्या बोलायला त्याला बघून. तिने एकदा मॅनेजरकडे कंप्लेंट केलेली, तेव्हा पण तो बोललेला की नाही, तुमको ऐसा काम करना पड़ेगा, अगर इधर इधर काम करना है, इधर रहना है तो तुमको अच्छे से बात करना पड़ेगा, उनके साथ अच्छे से रहना पड़ेगा. म्हणजे आमच्या महाराष्ट्रामध्ये येऊन तुम्ही लोक इकडे काम करणार आणि आमच्या मराठी मुलींना तुम्ही सांगणार की बाबा तुला जर इकडे काम करायचं आहे तर मी जे छळ करतोय, म्हणजे Suraj Sharma जो छळ करतोय ते तुला सोसून घ्यायला लागेल. आमची अशी शिकवण नाही आहे. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवले की आरेला कार्य केलंच पाहिजे जर आपल्या बहिणींवरती गोष्ट आली आहे. आणि त्या नीच जातीच्या लोकाला आणि त्या नीच जातीच्या लोकांना असे, म्हणजे तो एकटा नसेल, अशा खूप साऱ्या असतील. किती Suraj Sharma असतील आपल्या महाराष्ट्रात मला नक्कीच कळत नाही. आता ती केस पुढे आली म्हणून ते समजतंय. त्याला अटक झालीच पाहिजे आणि त्याला चोप चोप चोपला पाहिजे.
त्याला मी ऐकलं की BJPचा सपोर्ट कोण होता. मला देवेंद्र फडणवीस साहेबांना म्हणजे जे पण जिकडचे पण कार्यकर्ते असतील, BJPचे मोठे कार्यकर्ते आहेत, एक विनंती, एक सामान्य माणूस म्हणून विनंती की त्याच्यावरती कारवाई व्हायलाच पाहिजे. आपण जर बोलतो आपण आपल्या स्त्रियांसाठी एवढं करतो, आपल्या स्त्रिया सगळीकडे पुढे चालल्यात, मग आपल्या स्त्रियांना अशी भीती नसली पाहिजे, आपल्या महाराष्ट्रामध्ये तरी नसलीच पाहिजे. माझ्या बहिणींवरती, महाराष्ट्राच्या बहिणींवरती अशी जी परिस्थिती आहे ती कधीच नाही यायला पाहिजे. आणि आपल्या आजूबाजूला अशी कोणती गोष्ट घडली तर किमान जाऊन त्या पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करा. पोलीस स्टेशन नसून ऐकेल आणि जर पोलीस स्टेशन जर कारवाई नसेल करत तर मला असं वाटतं की सोशल मीडिया एक असं साधन आहे जिकडे आपण आपली भाषा किंवा आपले जे विचार आहेत ते सांगू शकतो, जे घडलं आहे ते, आणि लोकं बघतात. तर मला एवढंच म्हणणं आहे की बाबा सोशल मीडियावरती येऊन कमीत कमी बोला त्या गोष्टीवरती काय आहे, त्यांनी प्रभाव पडेल. सूरज शर्माला तर अटक व्हायलाच पाहिजे. म्हणजे मला असं ना काय बोलतात ना, माझं रक्त सळसळतंय की त्याला अजूनपर्यंत अटक का नाही झाली आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये राहून तो सेफ आहे अजूनपर्यंत. त्याच्यावरती काहीतरी कार्य झालं, त्याच्यावरती काहीतरी कारवाई झाली पाहिजे, त्याला चोप चोप चोपला पाहिजे, हे तर निश्चितच. मला वाटतंय की सन्माननीय एकनाथ शिंदेजी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोचली असेल तर मला असं वाटतं की सत्तेत तुम्ही आहात, तुम्हाला सगळं ऑर्डर, लॉ अँड ऑर्डर तुमच्या हातात आहे, तर ह्याच्यावरती काय ना काहीतरी म्हणजे ऑर्डर केलीच पाहिजे आणि ह्याला मारलंच पाहिजे. अटक केली, पैसे घेऊन सोडून टाकलं नाही, त्याला मारलंच पाहिजे. जोपर्यंत अशा किती मुलं ज्यांनी छळ केला असेल व्यसनाधीन होऊन, विचार करा. आणि आपली मराठी मुलगी होती जिने छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार तिला माहिती कसे होते, ती पुढे आली, न घाबरता पुढे आली. आणि आमच्या महाराष्ट्रात असे लाड आम्ही खपवून घेणार नाहीत, एवढं सांगतो. आमचे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, त्यांनी हा महाराष्ट्र घडवला आहे, त्यांनी आम्हाला शिकवलं आहे की आमच्या आई बहिणींवरती कसं बघायचं, त्यांच्या नजरेत त्यांचा कसा सन्मान करायचा, हे सगळं आम्हाला शिकवलं आहे. तर आम्हाला तर सांगूच नका की आमच्या महाराष्ट्रात येऊन आमच्या बहिणीवर तुम्ही हात उचलणार किंवा काय असेल, एवढं सांगतो मित्रांनो. आणि तुम्हाला माहिती, मला व्हिडिओ म्हणजे खूप कळकळीने बनवायचा होता, तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवायचा होता. कमेंटमध्ये मला सांगा की हे तुम्हाला नक्की माहिती होता हा विषय की नाही. आणि ज्या सूरज शर्माचा आहे हॅशटॅग टाका की सूरज शर्माला अरेस्ट झालीच पाहिजे, अरेस्ट Suraj Sharma असं हॅशटॅग टाका. जय हिंद, जय महाराष्ट्र.